मराठी आपल्या स्वागत आहे ताज्या बातम्यांसाठी ए बिन मराठी न्यूजला जो आता महानगरपालिकेचा जो निवडणुकीचा जो कार्यक्रम आहे तो जाहीर झालेला आहे त्याच्यामध्ये आरक्षण जे असतं वेगवेगळ्या प्रवर्गांचं त्याच्यासाठी जो शेड्यूल आहे ते सुद्धा मान्य राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केलेला आहे याच्यामध्ये आपला जो त्यांनी एक सर्वांना युनिफॉर्म जे महानगरपालिका आहेत त्यांना लागू केलेलं आहे त्याच्यामध्ये सोलापूर महानगरपालिकेसाठी चार तारखेला त्यांनी जी सोडत आहे ज्याच्यामध्ये आपल्याला आपण म्हणजे आता जे काही चार तारखेपर्यंत आपल्याला आयोगाकडे ते सबमिट करायचं आहे आणि आणि आपल्याला जे सोडत जे आहे ते सोडत त्यामुळे सर्व आपण प्रॉपर प्रेस नोट देऊन सर्व जे राजकीय पक्षाचे प्रतिनिधी असतील सामान्य नागरिक असतील त्यांना जे आमच्या आम्ही ते दोन दिवस साधारणतः दोन ते ता, ता, तीन दिवसाबरोबर ते आम्ही त्याची नोटीस देऊ आणि त्या तारखेला आधी त्याची सोडत जाहीर केली जाईल ते सोडत कशा पद्धतीने केली जाईल सुद्धा पूर्ण आम्ही प्रेस नोट साधारणतः दोन दिवसात आम्ही सर्व नागरिकांना आणि आमच्या वेबसाईट पण अवेलेबल आहे नोट म्हणून पण आम्ही इश्यू करू आणि मीडियाने जनरल नागरिकांना सुद्धा ती वाचता येईल की ती प्रक्रिया कशा पद्धतीनं राबवली जाते म्हणजे एस सीचं रिझर्वेशन कसं ते होतं एस टीचं कसं होतं नागरिकांचा मागास प्रवर्ग किंवा ओबीसी ज्याला आपण जनरली म्हणतो ते सुद्धा कसं होतं त्याचबरोबर महिलांचं रिझर्वेशन पण असतं महिलांचं रिझर्वेशन करताना त्यावेळेस कसे राखीव ठेवले जातात ते सुद्धा आपण ती प्रक्रिया आम्ही तुम्हाला शेअर करू त्यानंतर दुसरा जो आमचं जे याद्यांचा जो मदार याद्या व्हेरिफिकेशनचं काम सुरू आहे त्याचे प्रारूप जी आम्ही यादी जी आहेत ते साधारणतः आम्ही सहा तारखेला मी पब्लिश करत आहोत सध्या त्याचं छाननीच काम सुरू आहे आमचे वेळे जे प्रॉपर्टी टॅक्स डिपार्टमेंटचे लोक आहेत घरोघरी गर जाऊन ते लोक कुठं राहत आहेत ते कुठल्या वार्डमध्ये आहेत तिची नोंद करतात त्याचं कंट्रोल चार्ट वगैरे बनवलं जातं आहे लवकरच आम्ही ते राजकीय पक्षांना लोकांना आम्ही सादर करू आणि त्याच्यानंतर मग ऑब्जेक्शनसाठी समजा ते आव्हान आपल्याला सर्व नागरिकांना आणि राष्ट्रीय पक्षांना राहिलं कसं होतं की एकदा तो नागरिक जर कुठल्या चुकीच्या वार्डमध्ये दाखवला गेला असेल किंवा त्याचं नाव ते समजा वेगळ्या ठिकाणी दाखवलं गेलं असेल तर ते त्वरित आम्हाला करावं कळवावं कारण नंतर एकदा परत समजा वेगळ्या ठिकाणी जर तिथं गेलं तर भविष्यात आपल्याला ते ट्रान्सफर करायला अडचण निर्माण होते आणि कदाचित तो आपल्या अधिकारापासून वंचित पण राहू शकतो त्यामुळे या यादी आम्ही जेव्हा शेअर करू तेव्हा जास्तीत जास्त लोकांनी आपला वार्ड कुठला येतो आहे आम्ही तिचे वॉट्सअप मॅपससुद्धा आम्ही त्यासोबत आम्ही पब्लिश करू ते कुठल्या वार्डमध्ये येतो ते योग्य त्या वार्डमध्ये आपलं नाव ते इन्क्लुड केलेलं दिसते का हे बघावं जर काय असेल तर जवळजवळ पण दहा पंधरा दिवसाचा वेळ आहे त्याच्यात आम्हाला लेखी स्वरूपात सबमिट करावं करेक्शन करून आम्ही फायनली मग तो आम्ही जे मतदार यादी पब्लिश करू सर मतदारसंख्याच्या मतदारांमध्ये संख्येमध्ये वाढ झाली नाही आपल्याकडं म्हणजे जे गेल्या साधारणतः दोन हजार सतराच्या लोकसंख्येच्या हिशेबानं साधारणतः आपल्याकडं विधानसभेला आणि लोकसभेला म्हणजे कारण काय झालं की आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि सोलापूर शहरामध्ये सुद्धा की जी बरीच मोठ्या प्रमाणावर जी युवक मतदारांची जी नोंदणी आहे ते वाढल्यामुळं साधारणतः एक लाख दीड लाख जे मतदार आहेत साधारण दोन हजार सतराचं कारण वेळ पण जवळजवळ एक आठ ते दहा वर्ष झालेलं आहे तर साधारणतः जो जो एक दीड लाख मतदार जे आहेत मागचं जे इलेक्शन जे होतं दोन हजार सतराचं त्यापेक्षा साधारणतः एक दीड लाख इलेक् मतदार जे आहेत ते आपल्या लोकसभे आणि विधानसभेला पण होते आणि साधारणतः ते नॅचरल प्रगतीमुळं हे जे आपले जे एवढे मतदार आपल्याला आहेत आणि जे काही त्यानंतर पुढच्या